भाजपचे नेते इतके नाजूक आहे की एखादा शब्द वापरला की त्यांना फार दुःख होतं टोचल्यासारखं वाटतं कधी एक शब्दाचे अर्थ पण बघत जा एखाद्या शब्दाचा अर्थ एखाद्या संदर्भासाठी लागू होतो की नाही ते बघितलं पाहिजे या महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यापासून गेल्या अकरा वर्षात एक जात दुसऱ्या जातीच्या विरुद्ध लढताना आपण पाहिली नाही हिंसक गोष्टी आपण पाहिल्या नाही मराठा विरुद्ध ओबीसी विजय एनटी विरुद्ध एनटी बघितलं नाही आपण धनगरांविरुद्ध इतर आदिवासी एक जातीचा माणूस दुसऱ्या जातीच्या घरासमोरून जायला तयार नाही आहे एक जातीचा माणूस दुसऱ्या जातीच्या दुकानातून वस्तू घ्यायला तयार नाही आहे अशा पद्धतीचे बहिष्कार टाकल्या जात आहे हिंदू मुस्लिम दुसरा काही धंदा नाही आणि अशा हिंसक आणि अशा एक दुसऱ्याच्या विरोधातल्या ज्या प्रतिक्रिया येत आहे तर मग आका आणि दरिंदा म्हटलं तर काय वाईट झालं कसली जीभ घसरली अ दरिंदा म्हणजे हिंसक पशु हिंसक जंतू जरा अर्थपाक काय आहे त्याचे आणि मग हे असं महाराष्ट्रात झालं नाही आहे का ज्या देवेंद्र फडणवीसांना ह्याच काँग्रेसचे लोकांनी इतर सगळे विरोधी पक्षातले लोक अभ्यासू चांगले असं म्हणत होते ते तिथपासून दरिंदापर्यंत येण्याचा जो काळ आहे तो त्यांनी घेतलेला आहे त्यामुळे जीप वगैरे काही घसरली नाही अर्थ बघा आणि महाराष्ट्रातली परिस्थिती बघा मग तुमच्या लक्षात येईल की जीभ घसरली का तर जीप नाही घसरली वर्णन जे केलं ते योग्य केलेलं आहे